मित्रांनो, दिवाळी म्हटली की आपल्याला आठवतो तो म्हणजे किल्ला. आनंदमळ्यामध्ये दरवर्षी आपण असे छान छान मोठ्या आकारातले किल्ले करत असतो आणि ह्या वर्षीचा किल्ला आपला स्पेशल आहे, कारण ह्यावेळी आपण शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेला रायरेश्वर हा किल्ला बनवला आहे. त्याचबरोबर आमचे मित्र श्री अभिजित धोत्रे हे शस्त्रसंग्राहक आहेत. त्यांनी शिवकालीन शस्त्रांचं इथे छान प्रदर्शन भरवलं होतं. तर मग आपण आता हा किल्ला आणि शिवकालीन शस्त्रांचं हे प्रदर्शन बघूयात. वर्षी कुठला किल्ला करतोय आपण?
यावर्षी आपण रायरेश्वर करतोय. मी मागच्या आठवड्यातच रायरेश्वरला जाऊन आलतो आणि तिथला सर सगळा सर्वे करून हा किल्ला तयार केलाय.
हम्म. आणि याकरता सगळं जे मटेरियल आहे ते सुश्रुत आणि त्याच्या मित्रांनी दोघांनी हाताने आणलं आहे. आणि आता ह्याचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे, म्हणजे दगडं मांडून त्याच्यावर त्याचा चिखल लिंपणं पूर्ण चाललं आहे. आणि आता हा चिखल लिंपला की त्यावरती हळीव टाकून त्याला एक छान असा नॅचरल फील द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही बघाल तर इथे ही खास लाल माती आपल्या गावातल्या वीटभट्ट्यांची इथनं आणायला लागते, कारण आपल्याकडे असलेली माती ही काळी माती आहे. त्यामुळे ही लाल माती आणि हे गाईचं शेण त्याला चिकटपणा येण्याकरता म्हणून आपण ह्या ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. आणि हे मिक्स केलेलं हा जी स्लरी आहे ह्यानी आता हे किल्ला लिंपायचं काम चाललं आहे. त्याच्यावरती छान अशी आपल्याकडे योग जुळून आला आहे. अभिजितजी धोत्रे हे शस्त्रसंग्राहक आहेत पुण्यातले.
नमस्कार.
सो त्यांची भेट आपल्या आनंदमळ्याला झालेली आहे आणि फॉर्च्युनेटली त्यांच्या गाडीमध्ये प्रदर्शनाकरता ते घेऊन जात होते ही सगळी शस्त्र. तर ती शस्त्र सगळी त्यांनी आपल्या आनंदमळ्यामध्ये आज इथे आणलेली आहेत. आणि हे छान हे दिवाळीचा मुहूर्त, हा किल्ला आणि किल्ल्याच्या बॅकग्राऊंडवरती ही शस्त्र ही आपल्याला आज बघायला मिळतात. सो आपण अभिजितजींना आज अभिजितजींना आता आपण रिक्वेस्ट करूयात की आम्हाला या शस्त्रांची तुम्ही माहिती सांगा.
आता प्रथम आपण महाराजांच्या हातामध्ये जी काही तलवार होती आपण त्याला धोप पद्धतीची तलवार बोलतो.
सुश्रुत.
तर हा एक पॅनल मी तयार केला आहे आणि थोडक्यात म्हणजे हे शस्त्र मिळतात कुठे, तर गेल्या साधारण आठ ते दहा वर्षामध्ये मी हा संग्रह भारतभर भ्रमंती करून केलेला आहे.
हम्म.
जी काही शस्त्र तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे हे अतिशय क्लीन आहेत, कुठेही गंज पकडलेलं नाही आहे. तर हे मेमध्ये आमचं हे काम चालतं, ह्याचं गंज काढणं, ह्याला काही विशिष्ट प्रकारचं तेल लावणं. तर ही जी काही तलवार तुम्हाला दिसते, जसं मी आता सांगितलं की महाराजांच्या हातामध्ये जी ढोप पद्धतीची तलवार होती, तर ही पायदळाची तलवार आहे. तुम्ही जर बघत असाल की ह्याचं या तलवारीचं ब्लेड हे वक्र आहे. तर या तलवारीचं वैशिष्ट्य म्हणजे ही तलवार फक्त राजे आणि सरदार लोक ही तलवार वापरत असतात. आता ही कशी वापरली जायची, कशी बनवली जायची याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती आपणास सांगतो की ही जी तलवार आहे, हिचं ब्लेड आहे, हे ब्लेड ज्या ठिकाणी आपण मूठ पकडतोय या मुठीला त्याचा एक एक रॉड तिथं कनेक्ट आहे या ठिकाणी, आणि खाली जो भाग दिसतोय तुम्हाला गजेचा, तर या ब्लेडचा जो काही ग गज आहे तो या ठिकाणी कनेक्ट केलेला आहे. तर समजा मूठ दोनशे ग्रॅमची असेल अंदाजे, तर पातंसुद्धा दोनशे ग्रॅमचं असलं पाहिजे. या दोन्हीचा बॅलन्स कधी बिघडू नये.
तर या पद्धतीने ही धोप त्या काळी बनवली जायची. मराठ्यांची धोप का, तर या मराठ्यांच्या धोपेमध्ये हा जो काही भाग आहे परस, त्या बोटांच्या सेफ्टीसाठी हा भाग महाराजांनी लावून घेतलेला होता. याला परस असं नाव आहे या ठिकाणी. तर मोगलांच्या तलवारीमध्ये किंवा राजपूतांच्या तलवारीमध्ये तुम्हाला हा भाग दिसत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी विविध प्रकारचे मराठी कट्यार, मराठा कट्यार जे एक संध असतात, कुठेही नक्षीकाम तुम्हाला दिसत नाही, परंतु ह्याचं जे काही पाते आहे ते अतिशय मजबूत असतं. तर हा एक वेगळ्या प्रकारची एक सुंदर अशी कट्यार ते या ठिकाणी मी इथं मांडलेल्या आहेत. या अशा तीन कटेरी या ठिकाणी आहेत. सगळ्यात दुसरा जो पॅनल आहे सगळ्यात भयानक आणि छुप आणि छोट्या आकारातलं कर्दक या नावाचा हे शस्त्र, ह्याचे विविध प्रकार मी या ठिकाणी मांडलेले आहेत. अचानक जर शत्रू आपल्यावरती चालून आला तर हे शस्त्र इतकं भयानक की हे पटकन आपल्याला वार करण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. ह्याचं जर कुठल्याही शस्त्राचं टोक तुम्ही पाहिलं या शस्त्राचं, तर ह्याला थोडंसं वरती वक्र भाग दिलेला आहे. तो पोटात घुसताना हा एक इंच फाडून आतमध्ये पोटात जाऊ शकतो, पण उचलताना हा जर उचलला आपण आणि बाहेर काढला तर सगळे आतडे बाहेर निघतात आणि साधारण तीन ते चार इंच त्याचं जे काही शरीराचा भाग आहे तो फाटला जातो. इतकं हे भयानक आणि छुपं असं हे शस्त्र आहे. पुढचं पॅनल अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हे काही विविध कुऱ्हाडींचे फाळ आपण लावलेले आहेत. तर या ठिकाणी हत्तीचा पाय तोडण्याचा फाळ हा साधारण पहिल्या पॉईंटपासून ते एंडिंगपर्यंत दीड फुटाचा फाळ आहे. ज्या ठिकाणी राजा त्या हत्तीवरती बसून, राजा किंवा सरदार येणार असेल तर त्या ठिकाणी त्याचा वेध घेऊन काही मावळे हे शस्त्र घेऊन लपवले लपून बसायचे आणि तो राजाचा हत्ती आला की त्याच्या पायावरती ही कुऱ्हाड मारली जायची. राजा पडला, बेसावधपणे त्याच्यावरती हल्ला केला जायचा. अतिशय भयानक, अतिशय सुंदर स्थितीतलं असं हत्तीचा पाय तोडण्याची कुऱ्हाड. या ठिकाणी दुसरी कुऱ्हाड तुम्हाला दिसते, ही बळीची कुऱ्हाड. प्राण्यांची बळी देण्यासाठी याचा वापर केला जायचा. काही नवस वगैरे बोलले असतील तर त्याच्यानंतर हे बळी देण्यासाठी ही म्हणून याचा जो वक्र भाग आहे तो केलेला आहे. तिसरी कुऱ्हाड अतिशय महत्त्वाची, जी मला मध्य प्रदेशमध्ये मला मिळाली, ती ही एखाद्या माणसाला शिक्षा देण्यासाठी, मान तोडण्यासाठी याचा वापर केला जायचा. सुंदर असं नक्षीकाम याच्यावरती केलेलं आहे. आणि शेवटची जी कुऱ्हाड आहे तर ही युद्धासाठी वापरण्यात यायची. भैजी नाईक वगैरे जे काही स क्रांतिकारक होते त्यांच्याकडे तुम्हाला या पद्धतीची कुऱ्हाड, ह्याला फैशी कुऱ्हाड असं म्हणतात, ती आपणास दिसून येते. पुढचा जो पॅनल आहे या हा एक तलवारीचा प्रकार आहे. ह्याला स्पेसिफिक असं नाव नाही आहे, परंतु पूर्वीच्या काळी महाराजांच्या काळामध्ये जे कोणी शेतकरी वर्ग असतील, कामगार वर्ग असतील, स्वतःच्या संरक्षणासाठी किंवा शेतामध्ये कोणी जर दरोडा घालत असेल तर अशा लोकांना शह देण्यासाठी या प्रकारचे विविध तलवारी त्या काळी वापरण्यात येतो. ही युद्धातले नाही आहेत, तर स्वतःच्या संरक्षणासाठी. त्यानंतर गुप्ती. इंग्रजांच्या काळामध्ये गुप्तीचा वापर अतिशय मोठ्या प्रमाणात झाला. हे गुप्तीचं बाहेरचं कवर आहे, हे गुप्तीचं पातं आहे. जरी हे पातं पातळ दिसलं तरी अतिशय खणखणीत आणि मजबूत आहे. तर हे क पातं आपण आतमध्ये टाकल्यानंतर ही वॉकिंग स्टिक ही आपल्याला दिसून येते. तर हे इंग्रजांच्या काळामध्ये गुप्तीचा शोध लागला तर विविध गुप्ती या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत.
त्यानंतर अतिशय सुंदर अशी पोलादी ढाल, ही राजस्थानी ढाल आहे. तुम्ही जर थोडंसं झूम केलं तर या ठिकाणी तुम्हाला डिझायनिंग दिसून येईल. युद्धाचे प्रसंग ते यामध्ये कार्विंग केलेले आहेत. बघा, इथे एक माणूस आहे, तो युद्ध करतोय, हातामध्ये तलवार दिसतीये. तसे विविध डिझाईन्स तुम्हाला दिसून येतील. तर हे साधारण दोनशे एक अडीचशे वर्षापूर्वीची ही ढाल या ठिकाणी, ह्याला फुलं म्हणतात. ह्याच्यावरती जर तलवारीचा वार बसला तर तलवार सटकून पुढच्या माणूस बेसावध झालं की त्याच्यावरती हल्ला करण्यात येत असत. आणि हे जे काही तुम्हाला दिसते सिरोही कट्यार, ह्याचा पाता अतिशय लांब आहे, हा भाग छोटा आहे, तीन बोटं ह्याच्यामध्ये बसतात, करंगळी बाहेर येते. तर हे ग्रीप मिळण्यासाठी या पद्धतीचे कट्यार. तर राजस्थानमध्ये सिरोही नावाचं गाव आहे, तर त्या ठिकाणी आजही शस्त्र बनवली जातात. तर महाराजांच्या काळामध्ये सुद्धा गाव अस्तित्वात होतं, तर त्या ठिकाणची ही कट्यार. ही जी छोटी कट्यार आहे ही लहान मुलांची कट्यार, त्यामुळे याचा साईज कमी आहे. तर पूर्वी लहान मुलं या कट्यारी वापरत असत. आणि ही एक कट्यार आहे, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला लाईन दिसते याला शीर म्हणतात. पोटामध्ये ही कट्यार गेल्यानंतर पटकन बाहेर निघावी आणि प्लस ह्याचं जे काही ब्लेड आहे त्याला मजबूती आणण्यासाठी या पद्धतीच्या कट्यारी, जसं प्रांत बदलतो, मोगल कट्यार वेगळ्या, राजस्थानची सिरोही कट्यार वेगळी, मराठ्यांची कट्यार मी आत्ताच दाखवली, तो प्रकार त्याचं डिझाईन वेगळं. आता आपण मोगल कट्यार बघूया. तर ही तुम्हाला मोगल कट्यार, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला नक्षीकाम दिसून येतं. तुम्ही जर पाहिलं तर हे प्रत्येक भाग ह्याचा वेगळा आहे, पातं वेगळं आहे, ह्याचं मूठ वेगळी आहे, ह्याचं सगळं इन्स्टॉलमेंट केलेलं असतं. एक संध ही कट्यार नसती. तलवारीचं जर पातं तुटलं तर ह्याचं पातं या ठिकाणी वापरलं जातं. तर प्रत्येक विविध कट्यात तुम्ही जर पाहिलं तर या साईडला तुम्हाला डिझायनिंग दिसून येईल. हे बघा, या साईडला डिझायनिंग आहे, इवन या साईडला सुद्धा फुलांचं नक्षीकाम, सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. तर मोगलांचे जे काही शस्त्र आपल्याला दिसून येतात तर त्या ठिकाणी नक्षीकाम, जास्तीत जास्त नक्षीकाम आपल्याला दिसून येतं. हा एक अतिशय महत्त्वाचा पॅनल मराठा तलवार. जसं मी आता सांगितलं की या ठिकाणी परत हा जो काही भाग आहे तो महाराजांनी मराठ्यांनी याचा शोध लावला होता, त्यामुळे या मुठींवरनं आपण तलवारीचे प्रकार ओळखू शकतो. मोगल कटेरी तलवारीमध्ये हा भाग नसतो, खाली साधी वाटी असती आणि रजपूत तलवारींमध्ये सुद्धा हा भाग आपल्याला दिसून येत नाही, परंतु खालची जी वाटी असती त्याच्यामध्ये या खालच्या वाटीला त्याच्यामध्ये या खालच्या वाटीत आपल्याला सूर्य किंवा फूल दिसून येतं. तर या ठिकाणी दोन कट्यारी मी लावलेल्या आहेत, हे सुद्धा अतिशय सुंदर एक संध अशा कट्यारी या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आता आपण शेवटचा पॅनल फक्त एक बघूया. हे एक अतिशय दुर्मिळ, बहुतेक लोकांना हे शस्त्राबद्दल माहीत नाही, याला माडू असं म्हणतात. तर हा साधारण अडीचशे वर्षापूर्वीचा माडू मला जळगावमध्ये मिळाला. एक वाडा पाडला गेला आणि त्याच्यामध्ये हा माडू मिळाला अतिशय ओरिजिनल कंडिशनमध्ये. हे काळविटाचे शिंग याच्यामध्ये वापरले जातात, जे भरीव असतात, त्यामुळे हे शस्त्र अतिशय घातक आहे. दोन शिंग एकमेकांना जोडून मग मध्ये पकडण्याची जागा आणि शरीराच्या भोवती फिरून मागणं आणि पूर्ण सुद्धा हल्ला केला जातो. हे शस्त्र इतकं घातक असतं, जर ह्याचा फटका, कारण याला वेग जास्ती, ह्याचा फटका जर बसला तर आपली हाडं तुटू शकतात आणि जर कोणी तलवारीचा वार ह्याच्यात करण्याचा प्रयत्न केला तर तलवारीचं पातसुद्धा ह्याच्यामध्ये तुटू शकतं. तर असं हे माडू. तर आपण एक महाराजांनी अजरामर केलेलं वाघनख हे एक शस्त्र आपण बघूया. अतिशय सुंदर असा किल्ला या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन वाघनख दिसून येत आहेत. तर हा जो काही दोन नंबरचा वाघनख आहे ह्याला आजही धार आहे, पोलादी आहे. तर महाराजांचे हे बघा इथे रिबिटिंग केलेलं आहे. तर वाघाच्या नखासारखं ह्याचा आकार असतो, म्हणून ह्याला वाघनख हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि महाराजांचं जे काही वाघनख आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे ते ह्याच्या खाली त्याचा फोटो आहे. तर त्याचं एक डुप्लिकेट वाघनख मी बनवण्याचा प्रयत्न केला डायकासमध्ये, तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर अशी काही शस्त्र मी गेले आठ ते दहा वर्षापासून मी जमवत आहे. साधारण माझ्या संग्रहामध्ये तीनशे ते साडेतीनशे शस्त्र आहेत ज्याचे प्रदर्शन मी महाराष्ट्रामध्ये भरवतो. आज योग आला मला आनंदवनामध्ये येण्याचा आणि माझ्या मित्राचे समीर वाघुले त्यांनाही भेटण्याचा, आणि योगायोगाने ही शस्त्र माझ्या गाडीत होती, तर एक छोटासा प्रयत्न मी केला आहे तुम्हाला माहिती सांगण्याचा. धन्यवाद.
युगामध्ये जर आपल्याला लढाई करायची नाहीये तर आपल्याला शस्त्रांची का माहिती असली पाहिजे?
मला शिवकाळामध्ये महाराजांनी ह्याच्या या शस्त्र निर्मितीसाठी, ह्याच्या संशोधनासाठी खूप प्रयत्न केलेत. बरेच वर्ष महाराजांनी ह्याच्यावरती अभ्यास केला आहे. आणि तुला माहिती असेल कदाचित आपले छत्रपती शिवाजी महाराज हे उत्तम प्रशासक होते. त्यांना शस्त्रांचं ज्ञान होतं, गड किल्ल्यांचं खूप मोठं ज्ञान होतं आणि त्याच्यामुळे आपण स्वराज्य जिंकू शकलो. आणि साधी गोष्ट आहे की महाराजांनी अतिशय छोटं असं वाघनख त्या काळी वापरलं आणि पुढं ते इतिहास आपल्याला माहिती आहे की पुढं काय काय घडलं ते. तर हे सगळं जे काही महाराजांनी अभ्यास केला होता ते हे सगळं या शस्त्रामुळे आपण जे काही स्वराज्य आहे ते टिकू शकलो, वाढवू शकलो. अगदी पाकिस्तानपर्यंत आपलं राज्य होतं. तर या शस्त्रांचं खूप योगदान हे स्वराज्य निर्मितीसाठी. जरी आज ही शस्त्र कोणी वापरत नसली तरी ह्याचं महत्त्व, ह्याचं ज्ञान आपल्याला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी अनेक ठिकाणी ह्याचं व्याख्यान देत असतो, ह्याची माहिती मी देत असतो आणि याची प्रदर्शनं मी विविध शाळांमध्ये, विविध गावांमध्ये मी भरवत असतो. त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी मी प्रयत्न करत असतो. अनेक मुलांना सांगत असतो, तुझ्यासारख्या वयातल्या मुलांना, की महाराजांचा एक जरी विचार आपण अंमलात आणला तरी आपलं जीवन सुफल होऊ शकतं. की आपल्या महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे की आपण महाराजांनी अनेक महिलांना मान दिला होता, त्याच्यामुळे महिलांचं संरक्षण केलं होतं आणि जे कोणी गरीब लोकं असतील, शेतकरी लोकं असतील त्यांना संरक्षण दिलेलं होतं. तर महाराजांचा एक जरी गुण आपण आजच्या युगामध्ये जरी आपण अवलंबला तरी आपलं जीवन खूप साध्य होऊ शकतं, सफल होऊ शकतं, असं मला वैयक्तिक माझं मत आहे.
तर मंडळी, आज हा योग छान जुळून आला आहे. अभिजितजींनी आमच्या इकडे आज छान शस्त्रांची माहिती दिली आहे आणि ही शस्त्र आज आपण जरी वापरत नसलो तरी आपला इतिहास काय आहे, आपल्या पूर्वजांनी किती हिमतीने आणि किती सामर्थ्याने आणि मुख्यतः ह्याच्या मागचं सायन्स जाणून घेऊन त्याच्या मागच्या अक्कल हुशारीने मोठ्या शत्रूला कसं नामोहरम केलं हा जर आपण इतिहास जाणून घेतला तर आजच्या युगामध्ये येणारी आपली ही छोटी छोटी चॅलेंजेस किती फुटकळ आहेत आणि या फुटकळ चॅलेंजेस करता आज आपण किती रडत बसतो हे आपल्याला कळतं. शिवाजी महाराजांकडनं जेव्हा सगळ्या बाजूनी हल्ला होत होता तेव्हा त्यांच्या मावळ्यांनी ही शस्त्र घेऊनच या सगळ्या बाजूचा हल्ला परतवला आणि स्वराज्य स्थापन केलं. आणि ह्याच स्वराज्याची आठवण म्हणून आपण हा आपल्याकडे किल्ला असा बनवत असतो. त्यामुळे हा किल्ला म्हणजे फक्त एक प्रदर्शन किंवा एक हाऊस म्हणून न बघता आपल्या महाराजांचा इतिहास, आपल्या महाराजांनी गाजवलेलं शौर्य आठवण्याचा हा प्रयत्न आपण करूयात. आणि पुन्हा एकदा अ, अभिजितजींचा मी अ, धन्यवाद करतो आज आम्हाला ही छान माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आपण असेच भेटत राहूयात.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>